विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व 24 न्यूज. Navapur Maharashtra border MH 16 CD 5353 ही माल ट्रक वाहतूक दिनांक 23/6/2022 रोजी पावसाने ताडपत्री भिजल्यामुळे गाडीचे वजन 300 किलो ओव्हरलोड आला. RTOच्या नियमाप्रमाणे 52,000 रुपये दंड झाला तरी चालक मालक असल्यामुळे निम्मा दंड माफ झाला. तरी गाडी मालकाने 26,000 रुपये दंड भरून गाडी सोडवली. तरी गाडी मालकांनी 300 किलो माल दुसऱ्या गाडीत भरणे, क्रॉसिंग करणे, त्याचा काटा करणे, त्याच्यासाठी 2000 रुपये खर्च आला. एकूण टोटल 28,000 रुपये दंड भरला. तरी सर्व मालक, चालक, इतर गाडी चालक कुणीही 100 किलोसुद्धा ओव्हरलोड भरू नका. दंडाचे प्रमाण वाढले आहे. Jagdamba road line, Mirajgaon. Mobile number 9096960906, 9960680909. हा मॅसेज सगळ्या चालक मालक यांना विनंती करण्यात आली.
नवापूर महाराष्ट्र बॉर्डर 24 तारखेला आमच्याकडे 14 टायर गाडी बॉर्डरवर, तर गाडी पावसाने भिजल्यामुळं 300 किलो गाडी ओव्हरलोड आली. तर सरकारने त्या गाडीच्या वजनामध्ये 5% सूट दिलेली आहे. तर 300 किलो गाडीचं भिजल्यामुळं जास्त आल्यामुळं गाडी 2.5 टन ओव्हरलोडमध्ये पडली. तेवढ्यासाठी सरकारचा 52,000 रुपये दंड झाला. तो चालक मालक असल्यामुळे तो निम्मा दंड माफ झाला. तरी आम्ही 26,000 रुपये दंड भरून त्यासाठी अनलोडचा खर्च, दुसऱ्या गाडीत माल क्रॉसिंग करणे असा 2,000 रुपये खर्च आला. तरी आम्ही आमच्या गाडीला 300 किलोमुळे 28,000 रुपये दंड झाला. तरी कुणीही कोणत्याही चालक मालकाने थोडंही ओव्हरलोड करू नये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पाठवा, सहकार्य करा. स्टॉप करा. गाडी
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.